सामाजिक न्यायाची खरी शिकवण ही भारतीय संविधानातून मिळत असल्यामुळे राज्यातील सर्व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, शासकीय तांत्रिक विद्यालयांमध्ये संविधान मंदिराचे लोकार्पण झाले. ही अत्यंत गौरवाची बाब असून महत्त्वाचा प्रसंग आहे. भारतीय संविधानातील स्वातंत्र्य, समानता, बंधुता या मूलभूत घटकांविषयी प्रशिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना माहिती व्हावी या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. संविधान मंदिर हे राज्यघटनेबाबत जागृतीचे प्रतीक असल्याचे प्रतिपादन खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी केलंय. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संचालनालय यांच्या संयुक्त विद्यमाने मुंबईच्या एल्फिन्स्टन तांत्रिक विद्यालय येथे आयोजित कार्यक्रमात उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते आज संविधान मंदिराचे लोकार्पण करण्यात आले. राज्यातील 434 आयटीआयमध्ये स्थापित संविधान मंदिराचे उपराष्ट्रपतींच्या हस्ते एकाच वेळी आभासी पद्धतीने लोकार्पण झाले. मुंबईतील कार्यक्रमास राज्यपाल CP Radhakrishnan, कौशल्य विकास, रोजगार, उद्योजक मंत्री मंगलप्रभात लोढा, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, विभागाचे सचिव गणेश पाटील, तर अमरावतीच्या आयटीआयमधील कार्यक्रमात आमदार सुलभा खोडके, महसूल आयुक्त संजय पवार, प्रभारी उपसंचालक संजय बोरकर यावेळी उपस्थित होते. सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्यासाठी भारतीय संविधानाची निर्मिती करण्यात आली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान निर्मितीमध्ये मोठे योगदान आहे. विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यां दशेत असताना भारतीय संविधान वाचून त्यातील मूल्य, अधिकार आणि कर्तव्य, न्यायव्यवस्था, घटनेतील कलमे याबाबत माहिती करून घ्यावी, तसेच त्याचा वापर लोकहितासाठी कसा करता येईल यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे. तर भारत हा लोकशाही प्रधान देश असून लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी तरुणांनी योगदान देणे आवश्यक आहे. देश सुरक्षित करायचा असल्यास देशाच्या चतुर्सीमा सुरक्षित करणे आवश्यक आहे. त्यासाठी तरुण तरुणींनी भारतीय लष्करात भरती होऊन देशसेवा करावी, असे आवाहन खासदार अनिल बोंडे यांनी यावेळी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती पल्लवी वैद्य यांनी केले, तर निलेश रौंदे यांनी उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमास शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील सर्व शिल्पनिदेशक, शिक्षक वृंद, कर्मचारी तसेच प्रशिक्षणार्थी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jan Jagar Marathi साठी नितीन बोबडे, चांदूर बाजार, अमरावती.